नमस्कार. तूर या पिकाला पक्षी, वानू, गोगलगाय, रानडुक्कर या अनेक घटकांचा त्रास होतो. बियाणं लावल्यानंतर तर उगेपर्यंत याच्यापासनं किंवा उगल्यानंतरही काही दिवस याच्यापासून आपल्याला संरक्षण करावं लागतं. यासाठी या सगळ्याच उपद्रवी कीड किंवा पक्षी किंवा प्राण्यांपासून तुरीच्या रोपट्याला वाचवण्यासाठी तूर लागवड करताना त्याच्या बियाच्या बाजूला कार्टाप हायड्रोक्लोराईड, कार्बोफ्युरॉन किंवा कार्बोसल्फान हे कीटकनाशकं, हे दाणेदार कीटकनाशकं आहे, याला बिसलरीच्या बाटलीत घेऊन टोपणाला छिद्र पाडून बियाच्या बाजूला जर आपण टाकलं तर याच्यामुळे रानडुकराचा त्राससुद्धा कमी होतो, पक्षीसुद्धा त्या बियाला खात नाही, त्याला गंध असतो, त्याला वास भयंकर असतो, त्यामुळं वानू आणि गोगलगाईपासनं सुद्धा याचं संरक्षण होतं. तर आपण लागवड करतानाच सोबतच त्याच्या बाजूला बिसलरीच्या बाटलीतले त्या कार्टाप हायड्रोक्लोराईड, कार्बोफ्युरॉन किंवा कार्बोसल्फान या औषधांचं दाणेदार औषधं बिसलरीच्या बाटलीत भरून बाटलीला छिद्र करून त्या दाण्याच्या बाजूला त्याच्यावरती जरी टाकलं किंवा बाजूला जरी टाकलं तरी चालतं. याच्यापासनं आपल्या तुरीच्या दाण्यांचं संरक्षण होईल. धन्यवाद.